नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आपण दिलेल्या अंदाजानुसार अनेक जिल्ह्यामध्ये गारपीट, अवकाळी पाऊस यांनी धुमाकूळ घातलेला आहे. अतिशय नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. परंतु शेतकऱ्यांनी ही बाब एक लक्षात घेणं आवश्यक आहे की एप्रिलमध्ये पाऊस होणं आवश्यक आहे, कारण हीच मान्सूनच्या पावसासाठी तयार होणारी वाट आहे. म्हणजेच आपण असं म्हणतो की पावसाला वळण पडण्याकरता एप्रिलमधील पाऊस महत्त्वाचा आहे. सध्या आपण बघतो तर अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगावच्या काही भागामध्ये, पूर्व नाशिकच्या काही भागामध्ये, अकोला, अमरावतीच्या थोड्या भागामध्ये, हिंगोली, वाशिम, नांदेड, परभणी, बीडच्या काही भागामध्ये, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली आणि साताऱ्याच्या थोड्या भागामध्ये सध्या पावसास अनुकूल स्थिती आहे. सकाळच्या काही भागामध्ये पूर्व विदर्भात नागपूर वगैरे परिसरामध्ये देखील पाऊस झालेला आहे. एकूणच सांगायचं झालं तर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये सध्या पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे आणि काही ठिकाणी सध्या पाऊस चालू आहे तर काही ठिकाणी पाऊस होऊन गेला आहे. ताज्या वातावरणानुसार महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाच्या काही भागात जोरदार विजांच्या कडकडाटासह, मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. सध्या महाराष्ट्रात तापमान उतरलं आहे, कारण अनेक भागात गारपीट होते, त्यामुळे उष्णतेची लाट महाराष्ट्रातून शांत झाली आहे. उद्या तापमानात हलकीशी वाढ होईल. हीच वाढ सहा तारखेला मराठवाडा आणि विदर्भात जाणवू लागेल. चाळीसीचं तापमान पुन्हा सात तारखेपासून सुरू होईल. आठ तारखेला मात्र चाळीशी पार अशा प्रकारचं तापमान राहील. मात्र नऊ तारखेला पुन्हा पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे तापमान महाराष्ट्रात घसरेल. ते राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशच्या काही भागात मात्र चाळीशी पार असणार आहे. आपण <clears throat> पुन्हा एकदा दक्षिणेतून पावसाळी वातावरण नऊ तारखेपासून होण्याची शक्यता असल्यामुळे काही विभागात थोडं तापमान घसरेल, मात्र पुन्हा अकरा बारा तारखेला देखील तापमान वाढण्याचा अंदाज दिला जातोय. परंतु एकूणच एप्रिल हा महिना असा आहे की इथे ऊन पावसाचा खेळ चालणार आहे. त्यामुळे मध्ये मध्ये अवकाळी पाऊस, गारपीट आणि मध्ये मध्येच काही दिवस उष्णतेची लाट असं वातावरण राहणार आहे.
जे एफ एस मॉडेलनुसार महाराष्ट्रात उद्या देखील पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला असून दक्षिण भारतात पावसाचं वातावरण अधिक राहण्याची शक्यता आहे. हे पावसाळी वातावरण पाच तारखेला थोडं दक्षिणेला सरकेल, सहा तारखेला याचा जोर कमी होईल, सातलाही जोर कमी असणार आहे. आठला थोडं महाराष्ट्राच्या दक्षिण थोडं दक्षिणी भागात आठ नऊ तारखेला राहील. मात्र दहा तारखेपासून पुन्हा पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. हलकं पावसाळी वातावरण बारा तारखेलाही महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. मात्र तेरा तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज देण्यात आला आहे. उद्यापासून पावसाळी वातावरण महाराष्ट्रातून कमी होण्याचा अंदाज दिला असला तरी स्थानिक वातावरणाचा पाऊस महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो. पाच तारखेपासून मात्र महाराष्ट्रात उघडीप दाखवली जाते. पाच तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण उघडेल, मात्र पंधरा तारखेपर्यंत म्हणजे जवळपास दहा दिवस पावसाळी वातावरण असणार नाही. नंतर मात या दरम्यान ज्यांचे कांदे काढायचे बाकी आहेत किंवा शेतीची कामं बाकी आहेत त्यांनी मात्र या दरम्यानच्या काळात आपले कामं उरकून घ्यावेत, कारण पंधरा तारखेनंतर पुन्हा थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आपण अगदी सतरा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रातील पाऊस आता कमी होण्याच्या मार्गावर आहे. थोडाफार चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात पाऊस राहील, इतरत्र पाऊस उघडण्याचा अंदाज जरी असला तरी स्थानिक वातावरण दरम्यानच्या काळात, आता हे एप्रिल महिना आहे, या काळात स्थानिक वातावरणाने पाऊस काही विभागात होत राहणार आहे. सध्या आपण बघतो महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण आहे. हे वातावरण रात्री थोडं कमी होण्याची शक्यता आहे, मात्र तरी देखील थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी जिल्ह्यांमध्ये त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. उद्या मात्र पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच पावसाचा जो काही प्रभाव महाराष्ट्रामध्ये तयार झाला होता तो आता कमी होईल, परंतु अचानकपणे एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण पोषक झालं तर पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, अन्यथा फार विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये यापुढे राहण्याची शक्यता नाही. आता पावसाचा जोर हा बऱ्यापैकी कमी होतोय, त्यामुळे आपण बघतो की जवळपास नऊ तारखेपर्यंत पावसाळी वातावरण असणार नाही. नऊ तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती काही भागात महाराष्ट्रात तयार होऊ शकते, एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा देखील होऊ शकतो, परंतु पावसाळी वातावरण कमजोर होणार आहे आणि अशाच प्रकारचं स्थानिक वातावरण पुढे बनत राहील, परंतु पंधरा तारखेनंतर थोडं पावसाळी वातावरण अधिक राहण्याची शक्यता आपण यापूर्वी बघितलेली आहे. अकरा तारखेपासून पुढे अधूनमधून ढगाळ परिस्थिती, स्थानिक वातावरण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पूर्णपणे पाऊस उघडणार नाही, पण तरी देखील फार भीती बाळगण्यासारखा पावसाचं वातावरण या दरम्यान असणार नाही.
पंधरा तारखेनंतरचा अंदाज खूप दूरवरचा आहे. या काळात थोडं वातावरण तयार होऊ शकतं, परंतु अजूनही जे आज वातावरण दिसतंय त्या वातावरणात बदल होईल. पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. परंतु एक लक्षात ठेवा, आता उद्यापासून मात्र पावसाचा जोर महाराष्ट्रातला कमी होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.